ज्ञानप्रकाश बालविकास केंद्रात सायबर सेक्युरिटी कार्यशाळा व डिजिटल सुरक्षिततेचे मार्गदर्शन. फिशिंग, आर्थिक फसवणूक, सोशल मीडिया गैरवापरावरील प्रत्यक्ष उदाहरणांसह जागरूकता निर्माण. तुळजापूर, धाराशिव, लातूर, लातूर राजर्षी शाहू महाविद्यालय स्वायत्त लातूर आणि क्विक हिल फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने सायबर शिक्षा फॉर सायबर सुरक्षा हा उपक्रम लातूर जिल्ह्यात राबविण्यात येत आहे. या उपक्रमांतर्गत ज्ञानप्रकाश बालविकास केंद्र, तुळजापूर येथे विद्यार्थ्यांसाठी एकदिवसीय सायबर सेक्युरिटी कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेत महाविद्यालयातील माहिती तंत्रज्ञान विभागातील बी सी ए तृतीय वर्षातील विद्यार्थिनी ज्योती लामतुरे व श्रद्धा कांबळे यांनी विद्यार्थ्यांना डिजिटल जगात वाढणाऱ्या धोक्यांबाबत सविस्तर माहिती दिली. त्यांनी फिशिंग, डिजिटल अरेस्ट, आर्थिक फसवणूक, सोशल मीडियाद्वारे वैयक्तिक माहितीचा गैरवापर अशा सायबर गुन्ह्यांबाबत प्रत्यक्ष उदाहरणे देऊन मार्गदर्शन केले. अनोळखी मेसेजेस व लिंक्सवर क्लिक करू नये. वैयक्तिक माहिती कोणत्याही अनोळखी व्यक्तीसोबत शेअर करू नये. तसेच अशा गुन्ह्यांची तात्काळ सायबर सेलमध्ये नोंदणी करावी, असा महत्त्वाचा सल्ला त्यांनी विद्यार्थ्यांना दिला. यावेळी एकोणीसशे तीस या राष्ट्रीय सायबर हेल्पलाईन क्रमांकाची माहिती देऊन त्याचा वापर करण्याचे आवाहनही करण्यात आले. इंटरनेटच्या अतिवापरामुळे होणारे मानसिक व शारीरिक आजार यावरही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. त्यांनी मोबाईलच्या व्यसनापासून दूर राहून त्याचा योग्य उपयोग कसा करावा याबद्दलही मोलाचे मार्गदर्शन केले. कार्यशाळेत विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला आणि त्यांना पडलेल्या शंका विचारल्या. मार्गदर्शकांनी प्रत्येक प्रश्नाचे समाधानकारक निरसन केले. विद्यार्थ्यांचा व शिक्षकांचा अभिप्राय घेतल्यानंतर ही कार्यशाळा अत्यंत उपयुक्त ठरल्याचे दिसून आले. कार्यक्रमाच्या समारोपात संस्थेचे प्रमुख श्री राऊत एस आर यांनी विद्यार्थिनी ज्योती लामतुरे व श्रद्धा कांबळे यांचे विशेष अभिनंदन केले. आजच्या युगात सायबर सुरक्षा ही काळाची गरज बनली आहे. अशा उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांमध्ये डिजिटल सुरक्षिततेबाबतची जाणीव निर्माण होऊन ते भविष्यात जबाबदार डिजिटल नागरिक घडतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या कार्यशाळेमुळे विद्यार्थी आणि शिक्षक दोघांमध्येही सायबर सुरक्षेबद्दल जागरूकता वाढली, असे मतही त्यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ज्ञानप्रकाश बालविकास केंद्राच्या सर्व शिक्षक व कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले.